पहिलं तर मी सांगेन, 25 तारखेला जो झालेला आहे हल्ला, त्या हल्ल्यामध्ये माझी फॅमिली, मी स्वतः आम्ही दडपणात आहोत. कारण की आम्हाला कोणाचाही अजूनपर्यंत पाठबळ भेटलेलं नाही आहे. राजकीय लोक जे आहेत आम्हाला दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि मी बघितलेलं आहे की विधानसभेमध्ये सौ मंदाताई म्हात्रे यांना आम्ही ज्या पद्धतीने, माझा परिवार असेल, माझे सहकारी असेल, मतदार असेल, यांनी ज्या पद्धतीने त्यांना निवडून आणलं, लीड दिली वाशेगावात, तेव्हापासून साहेब आमच्या फॅमिलीला आणि माझ्या मिसेसला त्यांच्याकडून कट कारस्थान रचला जातो, भांडण्याचा कट कारस्थान रचला जातो, त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला जातो. मी एकच सांगेन की पुरुषप्रधान राजकारणात स्त्रिया पुढाकार घेणे हा काही पुरुष राजकारण्यांना वाटतं की नाही, मक्तेदारी आमचीच आहे, स्त्रियांना इथं स्थान नाही आहे. असं असताना स्त्रियांना आपण आरक्षण दिलेलं आहे राजकारणात आणि याचा जर असं महिलांवर अत्याचार होत असेल, राजकारणी महिलांवर जर अत्याचार होत असेल, माझी जी मिसेस आहे राखी पाटील, ती राजकारणाविषयी समाजकार्य सक्रिय आहे आणि समाजकार्य करत असताना काही विरोधकांना ते आवडत नाही आहे की आमच्यापेक्षा त्यांचं नाव होता कामा नये आणि आम्हीच करणार तीच पूर्व दिशा. दडपशाहीचं राजकारण वाशेगावात चालू आहे आणि आता सुद्धा जे काही हमला झाला ते कोणाचे कार्यकर्ते माहिती नाही आहेत, परंतु ते दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. स्वतः मला पोलीस स्टेशनमध्ये धमकी देण्यात आली की तुला बघून घेऊ, आमच्या मागे कोणाचा हात आहे, कोणत्या मंत्र्यांचा हात आहे तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्ही कितीही उड्या मारा, कितीही काही करा, आम्ही तुम्हाला संपवणार, या अशी धमकी आम्हाला देण्यात आलेली आहे. शिवाय मी एकच सांगेन, जे महिला आमदार असतील, महिला खासदार असतील, महिला कार्यकर्ते असतील, कोणत्याही पक्षाचा असो, पुरुषप्रधान राजकीय लोकांबरोबर सक्रिय असताना जर अशा प्रकारे हमला होत असेल तर आम्ही त्यांचा निषेध करतो आणि अशा कार्यकर्त्यांवर व अशा नेत्यांवर व अशा राजकीय लोकांवर माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, गृहराज्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांना नम्र विनंती आणि आमच्या महिला आयोगाच्या चाकणकर मॅडम असतील त्यांनाही नम्र विनंती, असं जर महिलांवर अत्याचार होत असेल तर कोणतीही महिला समाजकार्यात सक्रिय होणार नाही, राजकारणात सहकार्य होणार नाही. आम्हाला न्याय देण्यात यावा, लवकर लवकर न्याय देण्यात हीच आपणास विनंती.
आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण यांच्याबरोबर आणि आपले अनिल कौशिक साहेब ह्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा मी हा भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, त्यावेळेस विधानसभेमध्ये आपल्या मंदाताई म्हात्रे ह्या निवडणुकीमध्ये उभ्या होत्या. त्या निवडणुकीमध्ये उभ्या असताना मी त्यांना ह्या वाशी गावामध्ये खूप मदत केलेली होती आणि सगळ्या याच्यामध्ये मतदार आपण काढून दिले आणि आपण लीड दिली वाशी गावामध्ये आणि त्यांना मोठ्या याच्यामध्ये आपण त्यांना जेव्हा निवडून आणलं तेव्हापासून ह्याच्यामध्ये मला हा माझ्याबरोबर हा कारस्थान रचला गेला. माझ्यावर हे तेव्हापासूनच हे सगळे भांडण बोला किंवा माझ्यावर जे हमले होत आहेत, हा विधानसभेनंतरच हा माझ्याबरोबर हा राजकीय माझ्याबरोबर हा हल्ला झालेला आहे हे मला दिसून आलेलं आहे. येत्या 25 तारखेला आपल्या वाशीगावामध्ये आपल्या गावाची जत्रा असते आणि गावदेवीची पालखी असते आपली. ती गावदेवीची पालखी जरीमरी आईच्या मंदिरामधून निघाली असता ती पालखी आपल्या ह्या गावदेवी मंदिरापर्यंत पोहोचते, आपल्या घराजवळ. ती घराजवळ पोहोचली असताना आम्ही दर्शनासाठी आम्ही काही महिला इथे उभ्या असतो आम्ही प्रत्येक वेळेस आणि दर्शनासाठी आम्ही जो आमचा आरतीचा ताट असतो, ताट घेऊन आम्ही उभे होतो. ताट घेऊन उभे असताना मी मंदिराच्या समोर एक व्यक्ती आला आणि तो माझ्या समोर येऊन उभा राहिला. तर मी त्याला तेव्हा मला काय वाटलं नाही, तर मी ह्या साईडला थोडीशी उभी राहिली. तर तो पुन्हा त्याने माझा रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. दोनदा तीनदा हे प्रकरण झालं तरी पण मी इग्नोर केली ही गोष्ट. मग त्यांनी दोन मुलं बोलवून त्यांनी काय केली, ती जागा कव्हरअप केली आणि पाठीमागच्या ज्या लेडीज होत्या, ज्या महिला होत्या, त्या मला सांगत होत्या का राखीताई तुम्ही पुढं व्हा, आज मागे करायला चला ना आरती करूया आपण. तर मी काय करू, मग त्या व्यक्तीला मी सांगितलं असता, दादा, मी त्यांना एकदम सौम्य भाषेमध्ये त्यांना सांगितलं की दादा जरा बाजूला व्हा, पालखी आली, आम्हाला दर्शन करू द्या. तर त्याने त्यांना माझ्या अंगावर जोरात आरडाओरडा केला आणि स्वतः तो बोललेला आहे की ये आम्हाला नको शिकू, आमचं काम आम्हाला माहिती काय करायचं आहे. तर पहिल्यांदा ही आपल्या पालखीमध्ये इतकी वर्ष मी 35-40 वर्ष राहते मी इथे, एवढ्या पालख्या इथे येतात, आम्ही त्यांचं स्वागत करतो आम्ही, अशी घटना कधीही घडलेली नाही आहे. त्याला मी विचारलं असता का आम्हाला दर्शन करू दे ना, आम्ही महिला आम्ही थांबलो आम्ही, पालखी आली आमच्या माझ्या दारासमोर. तर तो बोलला पालखी आमची आहे. पालखी आमची आहे असल्या कारणानं तर मी त्याला काय केलं, पालखी तो तिथं थांबून देत नव्हता, मी पालखीला हात धरला तेव्हा त्यांनी माझा हात मुरगळला आणि त्यांनी माझ्या झटापटीमध्ये माझी पूर्ण साडी पूर्ण पब्लिक समोर त्यांनी हात घातल्यानंतर सुटलेली आहे. सर्व पब्लिकने बघितली. त्यांनी जेव्हा माझ्या हात लात मारली तेव्हा माझ्या साडीच्या सर्व मिऱ्या सुटल्या गेल्या. मग माझे भाऊ ते सगळं बघून सगळे धावत आले आणि जेव्हा त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी इतक्या गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला शिव्यागाळ केलेली आहे. आणि घटनास्थळी तिथे आपल्या वाशी गावातील ज्या आहेत माजी नगरसेविका घटनास्थळी पायरीवर उभ्या होत्या, त्यावेळेस त्यांनी कोणताही आक्षेप इथे घेतला नाही, कोणतीही दखल घेतली नाही, कोणताही सोडवण्याचा कोणता प्रयत्न केला नाही. आणि जेव्हा आम्ही ही गोष्ट सांगण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालो तेव्हा धुमासाहेबांसमोर आणि मुलाणी सर ह्यांच्यासमोर माझी पूर्ण फॅमिली होती. आणि जेव्हा आम्ही घटनास्थळी जेव्हा काय काय घडलं हे सांगत असताना मला घरातून एक फोन आला की ताई लवकर ये, आपल्या घरावर दगडफेक झाली आहे. जेव्हा पोलिसांना हे कळालं तेव्हा सगळी पोलीस यंत्रणा इथं आली असता बघितलं गेलं तर आमच्या घरामध्ये सगळ्यांनी विटा, दगड, कुंड्या जे मिळेल ते अस्त्र शस्त्र घेऊन आमच्या घरावर पूर्ण माझ्या लहान मुलांना हल्ला केला आहे. आणि जेव्हा माझ्या मुलीने मला बघितलं होतं की आईचा पदर सुटलेला आहे, साडी सुटलेली आहे, जेव्हा ती सोडवण्याचा प्रयत्न करायला तेव्हा त्यांनी त्या व्यक्तीने तिच्या छातीवर जोरात हात मारलेला आहे. हे सगळ्यांनी बघितलेलं आहे.
तो कशामध्ये होता, त्या कोणत्या धुंदीत होता आम्हाला माहिती नाही, परंतु त्यांनी हे सगळं कृत्य माझ्यासारख्या महिलेबरोबर, माझ्या मुलीबरोबर हे केलेलं आहे असताना आणि घटनास्थळी ज्या काही नामव्यक्ती इथं होत्या त्यांनी ह्या गोष्टीमध्ये बिलकुल दखल घेतलेली नाही. तुम्ही बघू शकता, पोलिसांना सगळं आपल्याकडे एव्हिडन्स आहेत. आपल्या घरावर त्यांनी इतकी जोरदार प्रकारे त्यांनी दगडफेक केली, विटा फेकल्या आपल्या घरावर, सगळ्यांवर जे हात उचलले गेले, याच्यावर कोणीही अजूनपर्यंत आक्षेप घेतलेला नाही. पोलीस स्टेशनमध्ये मी जाऊन सगळ्या सगळ्या गुन्ह्याची दाखल तिथे केलेली आहे, सगळ्यांना गुन्हे दाखल आहेत, तरी सुद्धा अजून ते व्यक्ती जे गुन्हेगार आहेत अजून मोकाट फिरत आहेत. मोकाट फिरत असून ते लोकांना तिथं अटक न झाल्या कारणाने ते स्वतः काय करतात, गावामध्ये गाव बाजार करतात. बघा, आम्हाला अजून काही झालं नाही, बघा आमची ताकद, आमची पावर. आणि हे सगळं असताना हे जेव्हा आम्ही होतो पोलीस स्टेशनला तेव्हा त्यांचे हे जे मोरके होते, जी मुलं होती ती पोलीस स्टेशनला आली असताना तेव्हा ते तिथून आम्हाला आरडाओरडा करत होते. पोलिसांनी पण ही दखल घेतलं, बघितलं त्यांनी, तर ते स्वतः तिथं ओरडत होते, बघा आमची पावर बघा, पावर बघा. मी आता ह्या स्थळी कोणाचं नाव घेत नाही, परंतु मी तुम्हाला सांगते ह्या माझ्या तुमच्या माध्यमाद्वारे की ह्या पाठीमागचे जे मोरके आहेत आणि ज्या कोणी आरोपीने आमच्यावर हा हल्ला केला आहे तो कोणाचा कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याचा त्याच्या मागचा काय पाठिंबा होता, काय त्यांचं हे होतं, हे तुम्ही जाणून घ्यायचा प्रयत्न करा. आणि मला, माझ्या मुलीला आणि माझ्या घरी परिवाराला तुम्ही लवकरात लवकर, बोलतात ना, आम्हाला एक द्या, तुम्ही न्याय द्या, आम्हाला न्याय हवा आहे. अजूनपर्यंत कोणतेही इथं घटना होत असताना तुम्ही अगर आम्हाला न्याय देत नसाल, आम्हाला अगर हे करत नसेल, सहकार्य करत नसाल, तर आणखी एक माझी विनंती, आपल्या नवी मुंबईमधील जे कोणी महिला अध्यक्ष, महिला कार्यकर्ता, महिला सगळ्या जे आहेत त्यांनी, आमदार, खासदार यांनी ह्या गोष्टीची दखल घ्यावी. एका महिलेवर हा अत्याचार झालेला आहे, माझ्यासारखा महिला झाल्या, उद्या दुसऱ्या कोणावर होईल, ह्याची पूर्तता सगळ्यांनी घेतली पाहिजे, सगळ्यांनी दखल घेतली पाहिजे, ही माझी नम्र विनंती. हो, कारण का ते गुन्हे दाखल असताना आपण आपल्या ह्याच्यावर नाही तर सगळ्यांनी बघितलेले आहेत, आपल्याकडे प्रूफ आहेत, आपण दाखवलेले आहेत, सगळे व्हिडिओ दाखवले आहेत, त्याच्यानुसार आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. त्यांनी जाळपोट केली, विटा फेकल्या, सगळ्या प्रकारचे त्यांनी हत्यारे इथं वापरलेले आहेत, ते बघितले आहे आणि पोलिसांनी ते सगळे एव्हिडन्स, सगळे प्रूफ घेऊन गेलेले आहेत. त्यांनी जो प्रोत्साहन तो गुन्हा दाखल केला आहे, तो गुन्हा दाखल झाला आहे, तरी सुद्धा ते व्यक्ती, ते आरोपी आपल्या गावामध्ये बिनधास्तपणे फिरत आहेत आणि सांगते काय, ते स्वतः सांगतायत, बघा आमची पावर, आमच्या पाठीमागे कोणाचा हात आहे. मी त्या लोकांचं नाव घेत नाही, पण तो कोणाचा हात आहे ना, तर मी तुम्हाला सांगते तुमच्या माध्यमातून की तो कोणाचा हात आहे ना, त्या हाताला तुम्ही जरा शोधून काढा. कारण का आज ही अशी घटना घडत आहे तर पुढे जाऊन आपल्याला बोलतात ना, हे वार होण्यासाठी कोणी थांबू शकत नाही.